अकलूजचे मोहिते पाटील व खासदार निंबाळकर यांच्यातील वादामागची चार कारणे. माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपमधील अंतर्गत वाद यामुळे आला चर्चेत. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता. 2009 साली शरद पवार हे निवडून आले, तर 2014 साली विजयसिंह मोहिते पाटील या मतदारसंघातून विजयी होऊन खासदार बनले. त्यामुळे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला बनला. मात्र 2019मध्ये मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. त्याचा परिणाम राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ढासळला आणि भाजपचा पहिल्यांदाच खासदार निवडून आला. पण विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व अकलूजचे मोहिते पाटील यांच्यात सध्या अंतर्गत कलह सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामागे चार महत्त्वाची कारणे आहेत, तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा स्पेशल रिपोर्ट शेवटपर्यंत पहा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात सुरू असलेला अंतर्गत कलह पहिल्यांदाच जगजाहीर झालेला आहे. त्यामुळे यंदा लोकसभा निवडणुकी आधीपासूनच मोहिते पाटील यांच्याकडून खासदार निंबाळकर यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचे काम सुरू आहे. सध्या माढ्यातून भाजपमधून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून अभयसिंह जगताप, रासपचे नेते महादेव जानकर यांच्यासह काही नेते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पण खरा सामना आत्तापासूनच मोहिते पाटील विरुद्ध खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात सुरू आहे. त्याची चार महत्त्वाची कारणे पुढील प्रमाणे आहेत. पहिला मुद्दा, मोहिते पाटील विरोधकांशी निंबाळकरांनी केलेली दोस्ती. सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील यांचे राजकीय विरोधक म्हणून करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे व माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे हे ओळखले जातात व माळशिरस तालुक्यात उत्तम जानकर हे देखील मोहिते पाटील यांचे विरोधक म्हणून काम करीत आहेत. असे असतानाच भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांना शह देण्यासाठी त्यांचे विरोधक असणाऱ्या शिंदे बंधू व जानकर यांच्यासह काही नेत्यांशी दोस्ती वाढवली आणि त्यांची बाजू सेफ करण्याचा प्रयत्न केला. पण हीच बाब मोहिते पाटील यांना खटकली आणि वादाची ठिणगी पडली. त्यातूनच धैर्यशील मोहिते पाटील यांना लोकसभेसाठी मैदानात उतरण्याची तयारी सुरू झाली. दुसरा मुद्दा, वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी मोहिते पाटील यांच्याकडून प्रयत्न. 2009 साली शरद पवार, 2014 साली विजयसिंह मोहिते पाटील, तसेच 2019 साली खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. त्यात मोहिते पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. 2019ला निंबाळकर यांना माळशिरस तालुक्यातूनच 1 लाखांपेक्षा जास्त मताधिक्य मोहिते पाटील यांनी मिळवून दिले. त्यामुळेच संजय मामा शिंदे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. अन्यथा माढा लोकसभेचा निकाल 2019 सालीच वेगळा लागला असता. वास्तविक पाहता सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या भागात मोहिते पाटील यांना मानणारे बहुसंख्य कार्यकर्ते आहेत. त्यामुळे जर आत्ता माढा लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर नाही केली तर माढा लोकसभा हातातून जाऊ शकतो. याच दृष्टिकोनातून मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेवर दावा केलेला आहे. तिसरा मुद्दा, भविष्यातील धोका ओळखून आत्तापासूनच डावपेच. खासदार निंबाळकर यांनी करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे व माळशिरसचे उत्तम जानकर यांच्याशी दोस्ती केलेली आहे. पण ते जिल्ह्यात मोहिते पाटील विरोधक म्हणून ओळखले जातात. त्याचा परिणाम आगामी माळशिरस विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो आणि मोहिते पाटील ठरवतील तो माळशिरसचा आमदार असा आजपर्यंतचा राहिलेला इतिहास बदलू शकतो. कारण माळशिरस विधानसभा राखीव झाल्यापासून सलग 3 उमेदवार त्यांनी स्वतःचे निवडून आणलेले आहेत. त्यामुळे आता 2024ला देखील त्यांना ठरवेल तोच आमदार असणार आहे. मात्र खासदार निंबाळकर यांनी उत्तम जानकर यांना मदत केल्यास माळशिरसमधून ते आमदार होऊ शकतात व मोहिते पाटील यांचे वर्चस्व मोडीत निघू शकते. त्यामुळे भविष्यातील धोका ओळखून मोहिते पाटील यांच्याकडून आत्तापासूनच माढा लोकसभेतून खासदार निंबाळकर यांचा पत्ता कट करण्याचा प्रयत्न सुरू असून आपली बाजू सेफ करण्याचा प्रयत्न देखील मोहिते पाटील यांच्याकडून सुरू आहे. चौथा मुद्दा, माढ्यातून पुन्हा खासदार होण्याची संधी. माढा लोकसभा मतदारसंघात अकलूजच्या मोहिते पाटील यांच्या कुटुंबाची मोठी ताकद आहे. 2014 साली विजयसिंह मोहिते पाटील यांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केलेले आहे. त्यामुळे यंदा माढा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनीच निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केलेले आहे. याबाबत त्यांनी भाजपच्या वरिष्ठांकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. या माध्यमातून माढ्यातून पुन्हा मोहिते पाटील यांच्या कुटुंबातील खासदार होण्याची संधी मिळणार आहे. हे देखील एक वादाचे कारण असू शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.